पुणेकरांसाठी एक मोठी आणि उत्साहवर्धक बातमी समोर आली आहे. पुण्यातील मध्यवर्ती भागात एक नवीन मेट्रो मार्ग लवकरच सुरू सुरू होणार असून शिवाजीनगर ते हिंजवडी दरम्यानचा मेट्रो मार्ग मार्च 2026 पर्यंत प्रवाशांसाठी खुला होण्याची शक्यता आहे. सध्या पुणे मेट्रोचे दोन मार्ग, पिंपरी चिंचवड महापालिका ते स्वारगेट आणि वनाज ते रामवाडी यावर नियमित मेट्रो सेवा सुरू सुरू आहे. या दोनही मार्गांवर दररोज 1.5 लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करत आहेत. शिवाजीनगर ते हिंजवडी या मेट्रो मार्गाची उभारणी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण PMRDA कडून सार्वजनिक खासगी भागीदारी PPP तत्वावर करण्यात येत आहे. हा पुण्यातील पहिलाच मेट्रो प्रकल्प आहे जो संपूर्णपणे PPP मॉडेलवर उभा राहत आहे. या मार्गाचा पहिला ट्रायल रन यशस्वीरित्या पूर्ण झालाय. मान डेपो ते PMR 4 station दरम्यान ही चाचणी पार पडली. सुमारे 23.3 किलोमीटर लांबीच्या या कॉरिडॉरचे 87% काम पूर्ण झाले असून संपूर्ण प्रकल्प अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. या मेट्रो मार्गावर एकूण 23 स्टेशन विकसित केली जाणार असून हा मेट्रो मार्ग 3 म्हणून ओळखला जातोय. स्थानिक पातळीवर या मार्गाला पुणेरी मेट्रो असे टोपण नाव लाभले आहे. सध्याच्या प्रगतीच्या गतीने पाहता मार्च 2026 पर्यंत हा मार्ग सर्वसामान्य नागरिकांसाठी खुला होण्याची शक्यता आहे. यामुळे शहराच्या मध्यवर्ती भागातून थेट हिंजवडीपर्यंतचा प्रवास सुलभ, जलद व वाहतुकीच्या समस्यांपासून मुक्त होणार आहे. ही मेट्रो सेवा सुरू झाल्यानंतर IT professionals, विद्यार्थी व नियमित प्रवाशांसाठी मोठा दिलासा ठरणार असून पुण्याच्या वाहतूक व्यवस्थेत ऐतिहासिक बदल घडवणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.